नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहीत आहे, आपण जे रेल्वेत येत आहोत त्या रेल्वेची अलाउन्समेंट हे सर करतात. सर, एकदा डेमो दाखवा.
नमस्कार, माझं नाव आहे श्रावणी आदोडे.
आणि माझं नाव आहे श्रवण.
आणि तुम्ही रेल्वेमध्ये जो आवाज ऐकतात तर ती अनाऊन्समेंट तुमच्यासमोर मुलींच्या आवाजामध्ये.
प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या. गाडी क्रमांक शून्य सात शून्य पाच नऊ के एस आर बेंगलुरु येथून नांदेड जाणारी बँगलोर सिटी नांदेड एक्सप्रेस गाडी प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर येत आहे.
एक हजार एक्क्याऐंशी.
यात्रीगण कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या शून्य पाँच सात तीन नौ हैदराबाद डेक्कन से पूर्णा जंक्शन तक जाने वाली एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक तीन पर आ चुकी है.
आणि मला गव्हर्नमेंट,
For the kind attention of passengers, train number one seven zero six nine from Latur to Yesvantpur Latur Yesvantpur Express is on platform number two.
ऐका ना, मी already गव्हर्नमेंटला employ, माझे तिकडले सत्तर ऐंशी. मग मी तुम्हाला काय म्हणाल, तुम्ही अशा म्हणजे तुमच्यासाठी हे करू नका, कारण तुम्हाला मी काय म्हणालो, आता जरी तुमचे कोरिओग्राफरचे पाच हजार वीस हजार, तर तुमचं इकडलं तोंड बघून इकडं पन्नास हजार होतं.
आणि जर हेच जर कोण्या बाहेर म्हणजे अं, पंजाब पंजाबच्या अलाउन्सिंग कसं होईल या.
तुम्ही बघा, करायची इच्छा असेल तर मग आम्ही तुम्हाला सपोर्ट करू शकतो, काय अडचण इथं नंबर नंबर देतो
कृपया ध्यान दो, गाडी नंबर ਇੱਕ ਤਿੰਨ ਸ਼ੂਨਯ ਇੱਕ ਸੱਤ ਨਾਂਦੇੜ ਨੂੰ ਚਲਦੇ ਬਿਕਾਨੇਰ ਦੇ ਜਾਣ ਵਾਲੀ ਨਾਂਦੇੜ ਬਿਕਾਨੇਰ ਐਕਸਪ੍ਰੈਸ ਪਲੇਟਫਾਰਮ क्रमांक ਤਿੰਨ ਦੇ ਚਲਾਉਣ ਵਿੱਚ ਤਿਆਰ ਹੈ।
मॅडम. यांचं तुम्ही व्हिडिओ बघितल्यावर खरंच आता हे होताल बरं का. आता हे आठ दिवसाखालीच दूरदर्शनला मुलाखत देऊन आलो.
ਅਸੀਂ ਤੁਹਾਡੀ ਸੁਖਦਾਈ ਤੇ ਸਫਲ ਤੇ ਮੰਗਲਮਈ ਯਾਤਰਾ ਦੀ ਕਾਮਨਾ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਧੰਨਵਾਦ।
आणि हेच कन्नड.